नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये आज एक नवीन कंपनी ॲड झालेली होती. ती कंपनी कोणती आणि मित्रांनो अजून magel tyala solar krushi pump योजनेमध्ये नवीन कंपन्या कधी ॲड होणार आहेत, कोणत्या कोणत्या कंपन्या ॲड होणार आहेत, मी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे येणारे अपडेट असतील त्या लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये आज दुपारी शक्ती सोलर पंप ही कंपनी ॲड झालेली होती. तर ती कंपनी कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी सिलेक्ट केली हे नक्की कमेंट करून सांगा आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात ती कंपनी आज दिसलेली होती ते नक्की कमेंट करून सांगा. आणि magel tyala solar krushi pump योजनेमध्ये अजून शक्ती सोलर पंप ही लवकरात लवकर ॲड होईल. आणि त्याच्यानंतर इकोझन कंपनी आहे, क्रॉम्प्टन कंपनी देखील magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती तुम्हाला दिसू शकते येणाऱ्या दोन ते तीन दिवसात मित्रांनो. आणि आणि मित्रांनो, तुम्हाला शक्ती सोलर पंप ही कंपनी ज्या शेतकऱ्यांनी सिलेक्ट केलं असेल तर त्यांना मटेरियल कोणतं कोणतं मिळेल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला शक्ती सोलर पंप या कंपनीमध्ये तुम्हाला अल्पेक्स कंपनीच्या ज्या सोलर प्लेट असतात त्या मिळतील किंवा प्रीमियम एनर्जी या कंपनीच्या देखील तुम्हाला सोलर प्लेट्स मिळू शकतात. त्याच्यानंतर जो पंप आहे मित्रांनो, तो त्यांचा स्वतःचा आहे, शक्ती सोलर पंप या कंपनीचा मॉ कंट्रोल देखील शक्ती सोलर पंपचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण शक्ती सोलर पंप सोबत जे मटेरियल मिळणार आहे ते मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला मटेरियल जे मित्रांनो ते प्रोव्हाइड केलं जाईल. आणि मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेच्या पोर्टलवरती एक नवीन ऑप्शन ॲड झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता वेबसाईटवर जाऊन पुरवठादार यादी. तर त्या ठिकाणी जेवढ्या कंपन्या आहेत magel tyala solar krushi pump योजनेमध्ये त्या ठिकाणी संपूर्ण माहिती त्यांची दिलेली आहे. त्या ठिकाणी त्यांची कंपनी आणि ईमेल I D दिलेली आहे. तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर त्या ठिकाणी ईमेल I डीवरसुद्धा तुम्ही त्यांना तक्रार करू शकता. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, आणि लवकरात लवकर अजून वेंडर येणार आहेत. धन्यवाद.